재미, Länder experiences. filti, hoc Insha! अजूनही <laughs> या हरामखोरांची मानसिकता माणूस म्हणून बघण्याची आमच्याकडे नाही अजूनही यांना असं वाटतंय की मनुस्फूर्तीचं राज्य आहे अजूनही यांना वाटतंय की विषमता वाराच राज्य आहे याच खंदेश्वर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत वर्षावासाचा बॅनर लावण्याचं काम आंबेडकरी चळवळीतील बौद्ध समाजातील कार्यकर्ते करत होते परंतु वृद्धांचा फोटो असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेला बॅनर का लावला याचा राग याचा द्वेष बाळगून इथल्या काही जातीवादी व्यवस्थेच्या हरामखोरांनी इथल्या काही मनुवादी वृत्तीच्या हरामखोरांनी त्या दोन भीमसैनिकांवरती हल्ला केला प्रथम प्रथम तर मी या घटनेचा निषेध करतो पोलीस स्टेशनला म्हणजे येत असताना मी स्वतः आधी नवी मुंबई पोलीस कमिशनर यांच्याशी बोलून मी इथे आलो नाही तुम्हाला काय आमचा दलित समाराचा एस सी एस टी समाराचा बौद्ध समाराचा व्यक्ती मंदिरातील घंटा घंटा वा, वा, वाटतोय काय की त्याला तुम्ही कधी बळवाल दोन दिवसापूर्वीच देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषणजी गवई यांच्यावरती यांच्यावरती बूट फेरला गेला म्हणजे यांची मानसिकता यांच्या मनातला निष्ठपणा आजही आपल्याकडे आपल्याला म्हणून बघण्याच आहे अरे तुम्हाला जर कंपेअर करायची असेल तुम्हाला लेवल करायचे असेल तुम्हाला तुलना करायची असेल तर दहा बापाच्या अवला विचारांची तुलना करा आमच्या एज्युकेशनची तुलना करा बघत असाल तुम्ही जात म्हणून बघत असाल तर मी एक तुम्हाला गोष्ट सांगू इच्छितो इतर आगरी कोळ्यांना ज्या जमिनी मिळाल्या ज्या जमिनी त्यांच्याकडे शाबूत राहिल्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या आगरी कोळी भंडारी कराडी साठी ठाणे कोर्टात के जिंकली लढा दिला संघर्ष केला म्हणून इथल्या आगरी कोळींच्या हाताबाई जमिनी ही गोष्ट ठाणे जिल्ह्यातली या मुंबईतली खोदकी बंद करण्यासाठी नागू पाटील यांच्या सोबत खोदकी बंदच्या आंदोलनामध्ये तुमचा माझा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाऊसाहेब विनंती आहे की तुमचा उद्धार करता कोण आहे पहिले समजून घ्या जर बाबासाहेब आंबेडकरांनी ठाणे कोर्टात तुमची काही जिंकली नसते तर तुमच्या जमिनी सुद्धा पारशांच्या घशात इथल्या व्यवस्थेने घेतल्या आम्ही आज ही कोळी कराडी बांधवांना आमचे बांधव समजतो आणि समजणार आमच्यावरती ते वैचारिक संस्कार आहेत परंतु तुम्ही जर इथल्या मनुवादी व्यवस्थेच्या इथल्या नालायक व्यवस्थेच्या नाद्याला लागून जर बौद्ध समाजाच्या लोकांना टार्गेट करत असाल तर हे कदापि सर केलं yeah. जाणार नाही म्हणतोय भले देऊ कासेची लंगोटी भले देऊ गाडीची लंगोटी काढून देऊ पण माताळांच्या नाताळांच्या माती आणू काठी yeah. आम्ही yeah. आमचा संयमय एस सी एस टी ओबीसी मध्ये भाईचारा राहिला पाहिजे एक आत्मीयता राहिला पाहिजे अरे तुमचं आमचं नातं हे आहे तुमचं आमचं नातं हे आपुलकीचं आहे पण तुम्ही तुम्ही इथल्या नालायक वृत्तीच्या सनातन वृत्तीच्या मनुवादी वृत्तीच्या लोकांचं ऐकून आमच्या माणसांवरती हल्ले करत असाल तर तारीख वेळ तुम्ही ठरवा तिथं मैदानामध्ये संपूर्ण दिवसा अरे जाती जातीमध्ये विषांता नको जाती जातीमध्ये भांड नुको जाती जातीमध्ये तेड नुको म्हणून आम्ही शांत बसतोय अरे नाहीतर आमचा एक सोडला ना आमचा एक सोडला ना हल्याचं मटन खाणारा बल्याचं मटण खाणारा तर तुम्हाला तुमची पलटाभूल होईल माझी आग्रिकोळी समाराच्या कराडी समाराच्या नेत्यांना विनंती आहे आपली जी एकी आहे ती एकी कायम ठेवा कुणाच्या तरी नादाला लागून नालेकपणा करायचं काम हे सोडा तुम्ही परिवर्तनवादी आहोत आपण परिवर्तनवादी हो हो, आहोत आपण आहोत आपण इथे बाकी काय स्वीकारलं नाही आपण पुरोगामी विचार स्वीकारलेत हा रायगड छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड आहे हा रायगड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा समानतेच्या संघर्षाने पवित्र पावन झालेला रायगड आहे आणि जर या रायगडामध्ये जातीवाद जर करत असाल ही अतिशय छोट्या मानसिकतेची कामं झाली माझी पुन्हा एकदा विनंती आहे भडका भडकी करून आपापचा नाव निर्माण करू नका परंतु एवढं मात्र नक्की की याच्या मागचा मास्टर माइंड <coughs> ही जी आग लावणारा जो कोण आराम आहे त्या आराम खोराला आम्ही सोडणार नाही तुम्ही आमच्या दोन जणांवरती हात नाही ला तुम्ही आमच्या दोन जणांवरती हात नाही उचललात तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीवरती हात उचलला इथल्या खासदारांना सांगू इच्छितो जर प्रकरण दाबायचं प्रयत्न केलं मी इथल्या सीपीना काय कोणत्या भाषेत बोलायचं पोलीस कमिशनर मी बोललेलो आहे इथल्या पी सुद्धा सांगू इच्छितो या केसवरती जो आय असेल तपास अधिकारी त्यांना सुद्धा सांगू इच्छितो या हराम खोरांची जर अटक झाली नाही या हरामखोरांना जर तुम्ही वाचवण्याचा प्रयत्न केला तर बाकीचा समाजाच्या लोकांना कुदारच मध्ये घेत नाही मग या हरामखोरांची गाडी माझ्याशी असेल यांना कुठल्याही प्रकारे जर इथली प्रशासन व्यवस्था वाचवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या प्रशासन व्यवस्थेच्या उरावरती बसायची सुद्धा ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीच्या इथल्या व्यवस्थेला आमचं कार्यकर्त्यां जेवढं आम्ही प्रेमामध्ये आहोत तेवढं प्रेमामध्ये जर आंबेडकरी चळवळ जोमात आली तर इथं काय घडू शकतं काय होऊ शकतं हे भूतकाळामध्ये आम्ही दाखले जातून तमाम सगळ्या व्यवस्थेला प्रशासन व्यवस्था असेल न्याय व्यवस्था असेल इथले आमदार खासदार असतील सगळ्यांनाच विनंती आहे की याच्यामध्ये कुणीही हस्तक्षेप या हराम खोऱ्या वाचवण्यासाठी करायचं नाही कुणालाही हराम खोऱ्यांना वाचवण्यासाठी कुणी प्रयत्न करू नये आणि जर तुम्ही प्रयत्न कराल तर आम्ही तुम्हाला समजू की तुम्ही हजार कुत्र्यानी झाऊन काढले जात किमा सैनिकांनी शांतता फाळगावी पोलीस प्रशासन योग्य पद्धतीनं सहकार्य करतोय नाही केला तर त्यांना करायला लावला भाईसाहेब साहेब शब्द आहे पण पोलीस प्रशासन व्यवस्था ही पूर्णपणे आपल्या बाजूने आहे किंबहुना त्यांना बाजूने करायला लावलं मी सीपीशी बोलून तर त्यामुळे काळजी करायची गरज नाही या आरामखोराने जेवढा त्रास जेवढा मार आपल्या मुलांना दिलाय तेवढा मार यांना आतमध्ये बसणार शंभर टक्के आपण सगळ्यांनी संयम बाळगावा प्रशासन व्यवस्थेवरती माझा एक टक्के सुद्धा विश्वास नाही पण यांना कुठे आणि कधी झुकवायचं याच ज्ञान मला आंबेडकरी चळवळीमध्ये एवढ्या वर्ष काम केल्यामुळे बरोबर इनको झिताय आपले बरोबर त्यांनी आपल्याला हवंय त्या आप पद्धतीनं सगळं लिहायला घेतलंय सगळा मजकूर घेतलाय जय भाई सगळा मजकूर घेतलाय आता आपल्याला थोडा वेळ वेट अँड वॉच करायची आहे कारवाई शंभर टक्के होणार नाही झाली तर मग त्यांच्या आईला घोडा लागायचा घोडा लावायचा गाढव लावायचा की आपण लागायचं हे आपण ठरवून माझी विनंती आहे आता शांतना बाळगा संयम बाळगा थोड्या वेळात आपल्याला रिझल्ट भेटेल आणि तो आपल्या मनाचा रिझल्ट असेल तमाम भीमसैनिकांना माझी हा जोडून विनंती आहे तुम्ही शांतना बाळगा तुम्ही संयम बाळगा थोडा वेळ थोड्या वेळात आपल्या हातामध्ये एफ आय आर ची कॉपी भेटेल आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं यांचे आड कसे टेचायला लावायचे ते मी बरोबर लावणार माझी विनंती आहे संयम बाळगा कोणतरी बाहेरचा येईल इथे काहीतरी कलंकित प्रकार करून जाईल आताच काही दिवसापूर्वी मातांग आणि बौद्ध समाजात भांडण लावणं चालू होते या महाराष्ट्रामध्ये मी स्वतः फिरून या दंगली थांबवण्याचा प्रयत्न केला उद्या आपली आगरी कोळी जो आपला भाईचारा होता मला माहिती आहे आगरी कोळी समोरच्या मनामध्ये जातीवादाविषयी शिवत सुद्धा नाही कारण आमच्या या आमच्या या सगळ्या आमच्या सगळ्या समुद्रपट्ट्यामध्ये कोण जातीवादी नाही इथला आगरी आम कोळी आमच्या सगळ्या सुख दुःख येतो आम्ही रायगडची लेकर आहोत सगळे आमच्या सगळ्या सुख दुःखात येतो ते आमच्या सुख दुःख येतात पण काही नतभ्रष्टी लोक काही नीच आणि नालायक लोक आता जाती जातीमध्ये समाजामध्ये ते निर्माण करायचा प्रयत्न करतात आपण सगळ्यांनी शांतना बाळगा बाज नवी मुंबई पोलीस कमिशनर यांच्यासोबत बोलणं झालेलं आहे तुम्ही काही काळजी करू नका जो कुछ होगा व आपने मन का होगा सगळ्यांनी संयम बाळगा शांतता बाळगा कुणाच्या सांगण्यावरून तुम्ही भडकू नका तुम्हाला काही करायचं गरज नाही तसंच जर वाटलं तर मी इथे उभा आहे